चला लाईव्हला या पटपट. चला लाईव्हला या पटपट. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट लाईव्हला, आपलं लाईव्ह चालू आहे. या पटपट लाईव्हला. या पटपट लाईव्हला, लाईव्ह चालू आहे.
भाकरी करणार वाली बाई. भाकरीवाला कोण आहे इथं? सांगा.
या पटपट लाईव्हला.
कोण आहे भाकरीवाला इथं? हात वरती करा. मग साक्षी उठणार आले.
या पटपट या लाईव्हला, लाईव्ह चालू आहे. आ आले आले.
ए समर्थ, येस फ्री फायर आला बघा, फ्री फायर वाला चड्डी वाला आला रे हात.
या पटपट या लाईव्हला, लाईव्ह चालू आहे. बघ, इंग्लिशमध्ये कमेंट आली. मराठीत करा कमेंट, मराठीत, इंग्लिश नाही वाचता येत. माझ्याकडून झाले का मग? हा बघ बर.
नंतर.
बर दादा, इकडून कमेंट इंग्लिशमध्ये केलेली मराठीत दिसना झाली आहे. मराठीत केलेली इंग्लिशमध्ये दिसायली आहे माझ्याकडं.
कसं काय?
काय माहित, बघ बर.
ऐ, कसं करू मी?
हा. कशाला?
जेवायचं बरोबर.
ताईला विचार.
या पटपट या लाईव्ह. लाईव्ह चालू आहे आपलं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. या पटपट लाईव्हला. चला, नंतर घेऊत आता लाईव्ह. बाय सगळ्यांना.